मेहंदी गया वेलकम भारत मत लढणारा पैलवान मेहंदी मैदानावरती आलेला आहे काय तब्येत आहे भारत आपण अखाड्यात या कुस्ती चालू झाली देव थपाणी अमित लाका अशी कुस्ती लागलेली आहे नागनाथ केकान आणि सुरेश नाना शिंदे पोत्रेकर कुस्तीसाठी अशी कुस्ती चालू झालेली आहे ओ, ओ। वाहि गुरु वा। ला। लाल भडक सारखा मेहंदी आलेला अभी देखो मगर प्यार से से हो खाली मासा उठू नका कुणीही उठू नका अभि ऐसाच वाला है म्हणून तर म्हणतोय हलक्या माणसं घर गाठा आणि नागनाथ केकान आपण पण सावध राहा बोले की पहलवान नितीन खोरचा सन्मान केला जातोय पुन्हा समोरासमोर चालू झाली खत्रो का खिलाडी देवा थपा आणि टंकी टाकण्याचा प्रयत्न देवा थापवायगुरु वाहगुरु अरे कच्ची कैरी कब तक चुप रहेगी पत्ते लागा के यार एक ना एक दिन जरूर आएगी भेंडी बाजा दुबे, दुबे आओ पैसे फिटले दोगा चॅम्प मध्ये वजनाचा अंतर आहे 40 किलो जो घोटा बसला देवा मानवर फिरत राहा फिरत खाली बस तो एक, एक। आता कुस्ती थांबावी लागेल खाली बसवायचं असेल बापू कुस्ती थांबवली तर सचिन प्रेक्षक बसत नाहीतर बसत बसला धोनकी हात माईक दो पब्लिक शांत खाली बसले तर कुस्ती होईल खाली बसा दिसलं पाहिजे सगळे बघायसाठी आलेले खाली बसा खाली मग देवानजी खाली बैठना पडेगा देवाजी आणि पुन्हा कुस्ती समोर चालू झाली कुस्ती समोर पुन्हा चालू झालेली जितेश कांबळे अध्यक्ष आपण आखाड्यात या दगडी कुस्ती चालू आहे हान करायची नाही पहिले कुस्ती करा आ आ शाबास ने पकड घेतली अमित नकाडे कपजा घेतला अमित ने वाच गयो शाबास अरे टंकी टाकलेली आणि बचाव झालेला आता कब्जा गेलेला आहे तेव्हा थापा बा पुढचे खाली बसा माग प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही खाली बसा आणि हाताची नौंदर काढले अमित आम्ही हाताची नौंदर काढले रे देवा नौंदर काढून घेशेव आतापर्यंत कधीच पडला नाही निर्णय कर मी रडलेवनी करुस्ती नाही होई कुस्ती ना ना ती कुस्ती करतोय काढू नका ओढू नका त्याला कान पुढे चला जरा पुढे चला पुढे झाला माग थापव का सैराट झाला

Chaba. Vamos. Oh!